2009 साली मला जिल्ह्याचा पालकमंत्री आणि मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी दिली. त्याच वेळेला मी माझा जो गुहागर विधानसभा मतदारसंघ आहे याचा संपूर्ण मास्टर प्लॅन तयार केला आणि मास्टर प्लॅन तयार करून आपल्याला नक्की कोणकोणती कामं करायची आहेत याचं निश्चित स्वरूपाचा असा आराखडा तयार केला आणि त्या आराखड्यानुरूप आपण गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये बहुतांशी लोकांच्या मागणीप्रमाणे कामं पूर्ण केली. त्याचबरोबर आज हे सरकार शासन आपल्या दारी अशा प्रकारचा एक उपक्रम थोडक्यात नाटक करण्याचं काम करतायत, परंतु त्यावेळेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम मी राबवत असताना मला कोणी मतं दिली आणि कोणी मतं दिली नाही, कोण कुठल्या पक्षाचा आहे याचा विचार न करता जिल्ह्याचा जिल्हाधिकारी, पोलीस खात्याचे प्रमुख म्हणून पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषदेचे प्रमुख म्हणून CEO अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आणि मग त्याचबरोबर संपूर्ण अधिकाऱ्यांची फौज घेऊन मी प्रत्येक गावामध्ये गेलो आणि त्या त्या गावाच्या व्यथा समजून घेऊन त्याचा विकासाचा निश्चित आराखडा तयार केला. सुदैवाने मी मंत्रिमंडळामध्ये असल्यामुळं तो बहुतांशी आराखडा मला पूर्ण करता आला. 2014ला मी विरोधी पक्षामध्ये गेलो, त्याच्यामध्ये सुद्धा एक विधानसभेमध्ये एक सिनियर आमदार म्हणून किंवा एक मान सन्मान मिळवता आला असल्यामुळं तिथेही मला फार काही विकासाची अडचण पडली नाही. परंतु त्यावेळच्या देवेंद्र फडणवीसच्या सरकारनं हे कोकणावर पूर्णपणे अन्यायच केला होता, तरीसुद्धा मागची कामं होती त्याच्यावर आपण लोकांचं समाधान करू शकलो. 2019 साली माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सरकारमध्ये आमदार म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले, महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये रुजू झालं आणि त्याच वेळेला अवघ्या 4-6 महिन्यामध्ये कोरोनासारखं महाभयंकर संकट हे महाराष्ट्रावर कोसळलं, देशावर कोसळलं. त्याचा फटका सर्वांनाच बसला, तसा फटका आम्हालासुद्धा बसला. परंतु माननीय उद्धव साहेबांचं विशेष करून कोकणावर प्रेम असल्यामुळं त्यांनी आम्हाला बजेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं मंजूर केली, आमची सर्वांचीच केली, बजेटमध्ये केली, डोंगरी विकासची दिली, आमदार निधी वाढवून दिला. त्याचबरोबर त्यावेळेला आम्हाला 25-15चा मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला. बंदर विकासाची कामं खूप मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर केली, खारलँड बंधाऱ्याची कामं मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर केली, MREGची कामं मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर केली, पाणी योजनांची कामं खूपच मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाली. आणि त्याच वेळेला उद्धवसाहेब आजारी पडले आणि त्याचाच फायदा घेऊन भारतीय जनता पार्टीनं उद्धवसाहेबांचा पक्ष शिवसेना फोडला आणि शिवसेना फुटीर गट आणि भाजपानं आपलं सरकार बनवलं.
या देशाच्या इतिहासामध्ये आणि ह्या राज्याच्या इतिहासामध्ये आजपर्यंत मंजूर झालेल्या कामांपैकी कुठल्याही कामांना स्टे देण्याची प्रथा यापूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने केलेली नाही. परंतु जे एकनाथ शिंदे उद्धव साहेबांच्याच मंत्रिमंडळामध्ये होते त्याच काळामध्ये मंजूर झालेल्या कामांना ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी त्या कामांना स्थगिती दिली. ती स्थगिती उठवावी म्हणून आम्ही त्यांच्याकडे सगळ्यांच्याकडे आटोकाट प्रयत्न केले, परंतु ते स्थगिती उठवत नाही हे लक्षात आल्यानंतर आपण याच्यामध्ये हायकोर्टामध्ये गेलो आणि हायकोर्टामध्ये जाऊन लढा देऊन आपण आपल्या विकास कामांवरची सर्व स्थगिती आता उठवून घेतलेली आहे. काही स्थगिती त्यांनी काल परवापर्यंत ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु परवाच्या अधिवेशनमध्ये पुन्हा आपण संघर्ष केला आणि त्या कामांची पूर्ण स्थगिती आपण उठवलेली आहे. त्यामुळं आता आमच्या या सरकारनं एका बाजूला एकही पैशाचं कोकणाकरता पैसे दिले नाहीत, एकही रुपया आम्हाला बजेटमध्ये दिला नाही, परंतु उद्धव साहेबांनी मंजूर केलेली कामं त्यांनी रोखली होती, ती कामं आता मोकळी झाल्यामुळं आम्हाला आता आमच्या मतदारसंघात कामांमध्ये कुठेही कुठेही अडचण आता येत नाही किंवा येणारही नाही. परंतु मला सांगितलं पाहिजे की जे सातत्यानं उद्धव साहेबांच्यावर टीका करतायत ते सुद्धा त्यांच्या मतदारसंघात जे आत्ता कामं करतायत ती कामंसुद्धा उद्धव साहेबांच्या सरकारमध्येच मंजूर झालेली कामं आहेत आणि त्याचंही निघालेले रितसर GR, झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठका, त्या त्यावेळेला मंजूर झालेली कामं, या कामांची यादीच आता मी संपूर्ण जिल्ह्यातल्या आमच्या लोकांना दिलेली आहे. त्यामुळं आज आम्हाला विकासात्मक कामं करण्यामध्ये या सरकारनं सातत्यानं अडचण निर्माण करतंय, परंतु पूर्वीच आमची कामं भरपूर मंजूर झाली असल्यामुळं विकास कामांना आम्हाला फार आता अडचण येत नाही आहे. आज विद्यमान पालकमंत्रीसुद्धा आमच्याच मतदारसंघामध्ये DPCचे मेंबर नसलेल्या लोकांच्या पत्रावर काम त्या ठिकाणी काही कामं मंजूर करतायत. मी पालकमंत्र्यांजवळ बोलणार आहे, जे आमचं ठरलं होतं त्याप्रमाणे ते वागतायत असं दिसत नाही, त्यामुळे तिथंसुद्धा आता संघर्ष होईल आणि तो करावा लागेल. पण त्याचबरोबर मला हेही सांगायचं आहे की या सरकारनं एकही पैशाचं काम मंजूर केलेलं नाही, पण हे गद्दारीनं सरकार सत्तेवर आलं आहे, त्याचा सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये प्रचंड राग आहे. लोक आम्हाला भेटून सांगतायत की एखादं काम झालं नाही तरी हरकत नाही, पण यांना धडा मात्र आता आपण सर्वांनी मिळून शिकवायचा.